वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटामध्ये सध्या सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. जनतेच्या मनातली उमेदवार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सौ आशा माने यांची उमेदवारीची मागणी जोर धरू लागली आहे. समाजसेवा, शिक्षण, आरोग्य आणि महिला सक्षमीकरणाच्या क्षेत्रात त्यांनी अनेक वर्षे कार्य करून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सौ माने या गेल्या 5 वर्षांपासून सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये सातत्याने कार्यरत असून राजकारण नव्हे तर जनसेवा हा माझा धर्म आहे अशी त्यांची ठाम भूमिका आहे. ग्रामीण भागातील महिला बचत गट चळवळींना दिशा देणे, शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप तसेच आरोग्य शिबिरे आयोजित करून सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी त्या नेहमीच पुढे असतात. विशेष म्हणजे अतिदुर्गम भागातून येणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी वाठार स्टेशन येथे सर्व सोयी सुविधांनी युक्त शैक्षणिक संकुल उभारण्याची मागणी त्यांनी केली आहे. शिक्षण क्षेत्रावरील त्यांचा भर अधोरेखित करणारी आणखी एक गोष्ट म्हणजे वागदेव विद्यालयाच्या शौचालयासाठी त्यांनी तब्बल 1 लाख रुपयांची देणगी देऊन अर्थसहाय्य केले, ज्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या काही दिवसात वाठार स्टेशन, देऊर, रेवडी, आंबवडे, दुधणवाडी, बनवडी, विखळे, तळीये आदी गावांमधून अनेक ग्रामस्थांनी सौ आशा माने यांची जिल्हा परिषद उमेदवार म्हणून शिफारस केली असून महिलांच्या सहभागातून राजकारणात नवे परिवर्तन घडविण्याची इच्छा जनतेतून व्यक्त होत आहे.
नमस्कार, आशा शिवाजी माने, जिल्हा परिषद महिला आरक्षण OBC गटातून मी निवडणूक लढवू इच्छिते. मला भागाचा विकास करायचा आहे. शैक्षणिक, शेती, महिला बालविकास, आरोग्य याच्यामध्ये मला काम करायचं आहे आणि ते मी करून दाखवेन. मतदारांनी मला संधी द्यावी, मी ते काम करून दाखवेन.